नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर हे आहेत तुरीच्या शेंगा. तर गावावरून बहीण आली होती, तर तिने तुरीच्या शेंगा घेऊन आली आणि तुरीचे दाणे काढत आहे. आता काय भाजी बनवा, तर तुरीच्या दाण्याचीच भाजी बनवत आहे. त्याला आमटी म्हणतात, पण आम्ही भाजी बोलतो. तर आता कढई ठेवली आणि कढईमध्ये तुरीचे दाणे भाजायला टाकते, कारण तुरीचे दाणे भाजून घेतले की ते चांगली भाजी बनते आणि भाजी एकदम चवदार आणि छान भाजी बनते आणि भाजीला तर्री पण येते. तसे कच्चे दाणे काढले तर मग ते भाजी काही बरोबर बनत नाही आणि त्याचा थोडासा मग दाण्याचा वास पण येते. तर आता हे सगळं कोथिंबीर, मिरची वगैरे, टमाटे हे सगळं घेतलं. आता लसण शिलून घेते आणि मिक्सरमधून लसण, मिरची आणि कोथिंबीरचा असा मसाल्याचा गोळा तयार करून घेते, कारण हे मसाला मिक्सरमधून काढला की भाजी चांगली येते. आणि मला अशीच म्हणजे हिरव्या मिरच्याची भाजी जास्त आवडते. तुरीचे दाणे, वाटाण्याचे दाणे असे असलेत ना की हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकला ना त्याच्यामध्ये की भाजीला कशी चव येते मस्त आणि चवदार भाजी बनते. अशी भाजी बनवून बघा. तर हा झाला माझा लसण, कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा, म्हणजेच भाजीत टाकण्यासाठी. तर आता दाणे भाजून झालेत. आता दाणे भाजल्यानंतर मिक्सरमधून काढून घेते. मिक्सरमधून बारीक दाणे काढले की भाजी चांगली होते, जास्त पातळ भाजी होत नाही. आणि अख्खे दाणे मी कधी टाकत नाही, मला अख्खे दाणे आवडत नाहीत म्हणजे अख्ख्या दाण्याची भाजी मी कधी खात नाही, मला आवडतच नाहीत म्हणा ते दाणे. तर आता तसं मिरची ठेवते बनवायला आणि मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर हे बघा कसे मिक्सरमधून एकदम म्हणजे असे बारीक काढले गेले चांगले. आणि टमाटे कापून घेते, कारण त्याच्यामध्ये थोडे टमाटे टाकले की चांगली चव येते भाजीला. तर 2-3 टमाटे आहेत ते कापून घेते. टमाटे टाकल्यानंतर तो मसाला झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये बारीक केलेले तुरीचे दाणे टाकते. आता थोडंसं मीठ टाकलं, तोपर्यंत कणिक भिजवून घेते, कारण कणिक भिजवली की ते मुरते ना चांगली कणिक, मग तो भाजी शिजेपर्यंत कणिक चांगली भिजते मग कणिक. आता हे तुरीचे दाणे त्याच्यामध्ये टाकलेत मी, तर चांगले फ्राय करून घेते. आणि मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता गरम करून. तर आता कणिक भिजवायला घेतली. तर कणिक भिजवल्यानंतर मग चपात्या करते, कारण आता संध्याकाळचे किती 8 वाजले. दवाखान्यात गेलेली, तब्येत बरी नव्हती तर म्हणून जेवण बनवायला कसं उशीर झाला. हे बघा भाजी अशी बनली माझी. तुम्ही कशी बनवता नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि मला आवडतं तुरीचे दाणे, आणि आता सीझन आहे ना, तर याच टायमाला तुरीच्या दाण्याची भाजी खायला मिळतं. म्हणजे मग नंतर मार्केटमध्ये येतात विकायला, पण मग ते कशा किडलेल्या असतात आणि महाग असतात. मग सीझनमध्येच आपण भाजी खातो आणि सीझनमध्ये जर भाजी खाल्ली तर ते त्याची चव वेगळी लागते. तर गावी अशा छान शेंगा मिळतात, हरभरा मिळतो हिरवा आणि तुरीचे दाणे वगैरे, वाटाणे असं या टायमाला मिळतं. तर बहीण आलेली तर ती घेऊन आली. तर आता मी चपात्या बनवते आणि मग चपात्या बनवल्यानंतर पहिला नैवेद्य आहे तो स्वामींना दाखवते, कारण सकाळ संध्याकाळ मी स्वामींना नैवेद्य दाखवते. कधी साखर ठेवते, कधी दूध ठेवते, नाहीतर मग संध्याकाळी तर जेवण बनवलं की जे जेवण बनवलं तो नैवेद्य मी स्वामींना अर्पण करते आणि नंतर तेच ताट मग जेवण करायला घेते, कारण प्रसाद म्हणून सगळ्यांनी तो ग्रहण करतात. हे बघा, आता स्वामींजवळ मी नैवेद्य ठेवते. स्वामींना नैवेद्य अर्पण केला, दाण्याची भाजी आणि चपाती. तर दाण्याची भाजी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.